प्रश्नासाठी या दोघांनीही आंदोलन सुरू केलंय. बघूया त्यांचं काय म्हणणं.
आरोप करतायत म्हणजे इथं पोलीस बंदोबस्त लावला, एवढा बंदोबस्त इतर गोष्टीसाठी वापरा, एवढा बळ त्या गोष्टीसाठी वापरा.
आपण बघू शकतो की इथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना इकडे आपण बघू शकतो की पोलिसांच्या व्हॅन मध्ये कोंबण्यात येतं आणि एकंदरीतच ज्या वेळेला ही आंदोलन आहे अशी सुरुवात होणार होती.
तर शिवसेना आणि मनसेचं एकत्र आंदोलन आपण दृश्यांमध्ये बघतोय. कर्नाल पूल सुरू न झाल्यानं हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि आता शिवसैनिक आणि मनसैनिक एकत्र खांद्याला खांदा लावून या आंदोलनात उतरलेले आहेत. कर्नाक पूल अद्यापही सुरू न झाल्यानं हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचं हे आंदोलन.
पोलीस जे आहेत ते गाडीत घालून घेऊन जाताना पाहायला मिळतात. खरं तर हा कर्नाक ब्रिज आहे हा दहा जून पर्यंत सुरू होणार होता, मात्र दहा जून उलटून गेली तरी हा ब्रिज अजून सुरू करण्यात आलेला नाहीये. खरं तर हा जो ब्रिज आहे हा मोहम्मद अली मार्गाला जोडणारा ब्रिज आहे आणि अत्यंत सोयीस्कर असा हा ब्रिज आहे. खरं तर मस्जिदला स्टेशनला लागून असलेल्या या ब्रिजमुळे नागरिकांना देखील सोयीचं जाणार आहे. मात्र आता जर बघितलं तर हा ब्रिज आहे हा दहा जूनला ओपन होणार होता, महिना सुरू झालेला झालेला आहे, मात्र अजूनही हा ब्रिज झालेला नाहीये, महिना उलटून गेला तरी. आणि त्यामुळे इकडे जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनाची जी तयारी आहे ती मनसे आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे नेते एकत्र येऊन केले होती आणि मात्र यांचं हे आंदोलन होण्याआधीच तीन वाजता आपण बघतोय की तीन वाजता यांचं हे आंदोलन होणार होतं, मात्र तीनच्या आधीच मोठ्या प्रमाणात फौज फाटा इथे तैनात करण्यात आला होता आणि मोठ्या प्रमाणात एकंदरीतच जे आंदोलन आहे ते इथे जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला कुठेतरी पूर्णविराम देण्याचं काम जे आहे ते पोलिसांनी केलेलं पाहायला मिळतं. आपण बघू शकता की आंदोलन
माझ्या मागे.
अरे तुमच्या मागेच तुमच्या बाजूने
दरम्यान आपण बघतोय कर्नाक पुलासाठी शिवसेना आणि मनसेचं एकत्रित आंदोलन. वाहतुकीसाठी पूल लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी आता दोन्ही गटांकडून करण्यात आली.
प्रमाणात जो आंदोलन होणार होतं ते आंदोलन कुठेतरी होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता आणि पोलीस सध्या आंदोलनकर्त्यांना गाडीत घालून घेऊन गेलेले पाहायला मिळतात. आपण जर बघू शकतो तर मोठ्या प्रमाणात म्हणजे पोलीस इथे आलेले होते. सुरुवातीपासून तीन वाजता जवळपास पोलिसांनी इथे मोठा फौज फाटा तैनात करण्यात आलेला होता आणि आता एकंदरीतच हे आंदोलन जे आहे हे झालेलं नाहीये पूर्णपणे, कुठेतरी त्याला चाप बसलेला आहे, कारण पोलिसांनी आपण जर बघितलं तर कार्यकर्त्यांना गाडीत घालून पोलीस घेऊन गेलेले पाहायला मिळतात. त्यामुळे हे जे काही आंदोलन होणार होतं ब्रिज लवकर सुरू करण्यासाठी, ते आंदोलन सध्या होऊ शकलेलं नाही. त्याआधीच पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं पाहायला मिळतंय. हा जो ब्रिज आहे हा दहा जूनला सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र दहा जून तारीख उलटून गेली तरी देखील ब्रिज अजून तयार झालेला असला तरी त्याची त्याचं जे उद्घाटन आहे ते झालेलं नाही. अशी देखील माहिती मिळते की महापालिकेकडनं त्याची पूर्णत्व झालेलं आहे, मात्र रेल्वे मध्य रेल्वेकडनं त्याचं कुठलीही माहिती जी आहे किंवा कुठली परवानगी जी आहे उद्घाटन करण्यासंदर्भातली ती अजून आलेली नाही आणि म्हणून या ब्रिजचं जे उद्घाटन आहे ते कुठेतरी थांबलेलं पाहायला मिळतंय. आणि या हे लवकरात लवकर ब्रिज सुरू व्हावा यासाठी मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकत्र येऊन आंदोलन करणार होते, मात्र आंदोलन सुरू होण्याआधीच पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केलेला होता आणि हे आंदोलन कुठेतरी तिथेच पूर्णत्वास आलेलं पाहायला मिळतंय.
दरम्यान आपण बघितलं की कर्नाक पुलासाठी शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचं एकत्रित आंदोलन, वाहतुकीचा हा पूल लवकरात लवकर सुरू करण्यात यावा या मागणीसाठीचं हे आंदोलन.